नमस्कार. शहादा ग्रामीण रुग्णालय परिसरात वयोवृद्ध महिलेचा उपचाराअभावी मृत्यू. ग्रामीण रुग्णालयाच्या गलथान कारभारावर इन्कलाब फाउंडेशनचा संताप. 8 दिवसापासून उपचारासाठी महिलेची ग्रामीण रुग्णालय परिसरात भटकंती. असंवेदनशील ग्रामीण रुग्णालयाचा गलथान कारभार चव्हाट्यावर, नागरिकांचा संताप. शहादा ग्रामीण रुग्णालयातील दुर्लक्षाने महिलेला जीव गमवावा लागला. शहादा ग्रामीण रुग्णालयातील आरोग्य सेवेच्या संवेदनशीलतेला तडा गेला आहे. उपचाराच्या प्रतीक्षेत असलेल्या एका अनोळखी वृद्ध महिलेचा आज दुपारी मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. प्राप्त माहितीनुसार ही वृद्ध महिला गेल्या 8 दिवसापासून ग्रामीण रुग्णालय परिसरात उपचाराच्या प्रतीक्षेत भटकत होती. 16 सप्टेंबर रोजी तिच्यावर प्राथमिक उपचार करण्यात आले. मात्र त्यानंतर तिला आवश्यक वैद्यकीय मदत न देता सोडून देण्यात आले, अशी माहिती स्थानिकांकडून मिळाली आहे. आज दुपारी 1 वाजेच्या सुमारास वृद्ध महिला बेशुद्ध अवस्थेत रुग्णालयाच्या आवारात आढळली. तातडीच्या उपचाराअभावी काही वेळातच तिचा मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच इन्कलाब फाउंडेशनची टीम घटनास्थळी दाखल झाली. त्यांनी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मंगेश बर्डे यांना थांबवून उपचार करण्याची विनंती केली होती. मात्र अधिकाऱ्यांनी जबाबदारी नाकारत घटनास्थळ सोडल्याचा गंभीर आरोप फाउंडेशनने केला आहे. यानंतर घटनेच्या सदस्या भारती पवार व संदीप राजपाल यांनी जिल्हाधिकारी मिताली शेट्टी यांच्याशी संपर्क साधून घडलेल्या प्रकाराबाबत माहिती दिली. या घटनेमुळे ग्रामीण रुग्णालय प्रशासनावर गंभीर प्रश्न निर्माण झाले असून शासकीय आरोग्य सेवेतील निष्क्रियता आणि मानवी दुर्लक्षाचे हे आणखी एक भयावह उदाहरण ठरले आहे. मानवतेला काळीमा फासणाऱ्या या घटनेने शासकीय आरोग्य यंत्रणेच्या बेफिकर आणि निर्लज्ज कारभाराचे भयावह चित्र पुन्हा एकदा समोर आणले आहे. एका 70 वर्षीय वयोवृद्धेचा या ठिकाणी दुर्दैवी मृत्यू झाला आहे. मात्र वयोवृद्ध महिलेची अद्याप ओळख पटलेली नसून या संदर्भात पोलीस प्रशासन तपास करीत आहेत. K10 News Network, Shahada.
नाही, ॲडमिट, तिला ॲडमिट केलेलं होतं. तिला डाएट वगैरे सगळं चालू होतं, पण ती अशीच मध्येच निघून यायची. तिला नाही तिला रेफर केलं होतं मॅडम आम्ही नंदुरबार सिव्हिलला 16 तारखेला. नाही, तिला नाही मॅडम, तिला
करणार म्हणजे ती स्वतः जाणार का?
नाही नाही, ॲम्ब्युलन्सच ती सगळी तयारी केली होती, पण आम्हाला ते पोलिसांना आम्हाला कंपनी पाहिजे होती की त्यांनी बरोबर जावं. अननोन पेशंट होते ना.
पोलीस नाही मिळाली तर तुम्ही कोणाला सांगितलं?
नाही, आम्ही सांगितलं आणि आज पण आम्ही परत टीम करून तिला पाठवणार होतो. म्हणजे टीम तयार झाली होती आमची.
तुम्ही पाठवणार होते आणि त्यांना ती सडकवर मिळाली, मग ते हॉस्पिटलमध्ये का नव्हती?
नाही मॅडम, ती अशीच निघून यायची ना, तिला आम्ही जेवण बिवण पण देत होतो.
मॅडम, एक खोटं बोलताय की बाईची तशी स्थितीच नाही होती की ती निघून येईल आणि ती चालून येईल. गेल्या 3 दिवसापासून ती फक्त पडूनच आहे.
एम्बुलेंस के ड्राइवर ने बोला she was mentally fine. इनके एम्बुलेंस के ड्राइवर ने बोला अपने को कि वो मेंटली स्टेबल है, आधा शेल्टर होम में शिफ्ट कर सकते हो और उसकी कंडीशन नहीं थी.
त्यांना जरा परत फोन देता एकदा?
हा.
हां, हॅलो मॅडम.
तुम्ही सांगत आहे डॉक्टर खर्डे आहेत. कोण आहे डॉक्टर खर्डे? कुठे आहेत हॉस्पिटलमध्ये?
बर्डे, बर्डे डॉक्टर.
बर्डे, तेच मॅडम, तेच तुमच्याशी
तेच बोलतायत मेन डॉक्टर.
नाही, खर्डे मॅडम.
निघून आले हॉस्पिटलमधून. अजून कोण आहे?
खर्डे, खर्डे, खर्डे मॅडम आहेत, खर्डे.
खर्डे मॅडम.
खर्डे मॅडम.
गेले गेले.
खर्डे मॅडम बोलवतो मॅडम. ॲक्च्युली मॅडम, कसं झालं माहिती आहे का की पेशंटला आम्ही आमच्या पद्धतीने हे केलं, पण ती अशी मध्येच उठून यायची.
सर, ते सगळं मान्य आहे. आम्ही इथं होतो, तुमचे काम होतं गाडीमधून उतरून बघायचं, ते तुम्ही का नाही केलं?
आता टीम तर बोलवली होती मॅडम, मग तिला रेफरच करायचं होतं मला.
टीम क्या उसकी डेड बॉडी उठाने के लिए बुलाई थी आपने?
नहीं, नहीं।
तो फिर उसमें जान थी जब तो आप रुके नहीं सर. उसमें जान थी जब आपने रुकने की इंसानियत नहीं रखी और उसके बाद आप टीम बुला के क्या कर लेंगे?
उसको तो दो बार हमने रेफर भी किया, लेकिन अब करें?
तो फिर क्या हुआ? रेफर से आगे क्या हुआ?
पुलिस लेके जाने एक मिनट,
नहीं तो फिर नंदुरबार वाले नंदुरबार वाले क्यों नहीं लेके गए? पुलिस रेफरेंस नहीं देती. नंदुरबार अगर आपको यहाँ से ट्रांसफर करना है तो आप आपके इससे कर हाँ, फिर क्या हुआ?
नहीं, तो हमने ट्रांसफर किया था.
एक्चुअली नहीं, मैंने ना.
आप बात कर लीजिए, आप बात आप बात करें. हाँ, आप आ जाइए.